सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने व पुरामुळे ग्रामीण भागात अक्षरशः हाहाकार माजलाय. गावोगावे पाण्याखाली गेल्याने शेतमालाचे मोठे नुकसान झाले असून जनावरे सैरावैरा धावत सुटली आहेत. शेतकऱ्यांची पिके वाहून जाऊन ओत्याचे नव्हते झाले आहे. मात्र प्रशासन केवळ कागदोपत्री पंचनामे करून थातूर मातूर उपाययोजना करत असल्याचा आरोप करत प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करून तत्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं करण्यात आलंय. राज्य सरकारकडे लेखी निवेदन सादर करताना पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तत्काळ प्रशासकीय उपाययोजना करण्यात याव्यात, अन्यथा मंत्रिमंडळाला स्वस्थ बसू देणार नाही असा ठाम इशारा माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी दिला. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर, वडकबाळ, कवठे परिसरात माकप व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन पाहणी दौरा करण्यात आला. या शिष्टमंडळात कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली माकपचे विल्यम ससाणे, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, दीपक निकंबे, सुलेमान शेख, जावेद आवटी, वसीम मुल्ला, अप्पाशा चांगले आदींचा सहभाग होता. निवेदनातील प्रमुख मागण्या याप्रमाणे: अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेल्याने सर्वांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अडतीस गावांमध्ये पिकांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा ओला दुष्काळग्रस्त घोषित करावा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर एक लाख रुपये मदत द्यावी. ऊसाचे थकीत बिले देण्यास टाळाटाळ करणाऱ्या कारखानदारांवर कडक कारवाई करून एफ आर पी प्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी. ज्या कुटुंबांच्या घरात पूर पाणी शिरले आहे त्यांना प्रति सदस्य दहा हजार रुपये त्वरित मदत द्यावी आणि जनावरांसह स्थलांतर केलेल्या शेतकऱ्यांना प्रति जनावर पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे.
पंधरा एकर ऊस आता पाण्याखाली गेलेला आहे. आमचे बंधूचे वगैरे सगळे धरून ह्या ह्या एरियामध्ये दीड ते दोनशे एकर सगळं ऊस, सोयाबीन, कांदा सगळं पाण्यात गेलेलं आहे. मला शासनानं एवढंच विनंती आहे की पाणी उतरल्यावर आत्ता लवकर शासन येऊन इथं पंचनामा करावं आणि योग्य ते श- नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना द्यावं, एवढंच विनंती आहे. हां, आपले सर्व सहकारी किसान सभेचे लोक इथं पाहण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी स- सगळ्याजण आता या ऊसातले सगळं परिस्थिती आणि इथं सगळे घर जोडून आम्ही परगावी गेलेला सगळं परिस्थितीने स्वतः फिरून स्वतः बघितलेलं आहे. त्यांना पण किसान सभाला पण विनंती आहे की त्यांनी पण सरकारला सांगावं की पाठपुरावा करावं की त्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावं, असं पाठपुरावा करावे.
बंधू आहेत, त्यांच्या बांधावर आपण थांबलेलो आहोत आणि बांधावर थांबून बघतो की शेतकऱ्यांनी आपली वेदना, आपला दुःख या ठिकाणी मांडला. डोळ्यामध्ये पाणी आल्यासारखी या ठिकाणी त्यांनी व्यथा या ठिकाणी मांडलेली आहेत. जवळजवळ सर्व हे आसपासच्या गावाला मिळून अडीचशे एकर जमिनीचा ऊस हा पाण्याखाली गेलेला आहे. शेतकरी रडतो या ठिकाणी. अजून सुद्धा प्रशासन बांधापर्यंत पोहोचत नाही. फक्त प्रशासन ऑफिसमध्ये बसून आणि आपल्या कार्यालयामध्ये बसून त्या निर्णय घेत आहे, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर तो प्रशासन पोहोचत नाही. तर या शेतकरी परमेश्वर या ठिकाणी बोलतात की सर्व येऊन आमचे पंचनामे झाले पाहिजे आणि जो नुकसान झालंय आम्हाला ते नुकसान मिळायला पाहिजे. ही शेतकऱ्याची वेदना आहे. म्हणून माझा सोलापूरच्या प्रशासनाला, माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, प्रांतांना विनंती आहे की तुम्ही बांधापर्यंत पोहोचा, हेलिकॉप्टर घेऊन जावा किंवा काय यंत्रणा घेऊन जावा, परंतु त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करा, त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं काम करा. इतकाच सांगायची किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी विचारण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेली आहेत. पाणी वाढतंय या ठिकाणी, अजून पाण्याची पातळी या ठिकाणी वाढतंय. संध्याकाळी काय होणार आहे हे तुम्हाला माहित नाही. समोरनं शेतकरी ओरडतात की तुम्ही बाहेर चला, पाणी वर येणार आहे. तर या ठिकाणी डेंजर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की ताबडतोब शेतकऱ्याच्या बाचे पंचनामे. घरात पाणी शिरलं सर्व.
हा, आता असं चालू या परिस्थितीमध्ये चाललं म्हणल्यावर म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये आलेले आहेत.
शहात्तर काय नुकसान झालंय घरातलं घरातलं
हा, आता नंतरच एक परवा आहे, परवा चढेल ना, वाळल्यावरती चढणार ते पाणी, बरोबर ना?
या ठिकाणी आपण बघता की बाबा
का ते खाण्यायोग्य राहणार नाही ते.
क्या मांग रहे,
शेतकरी जो अभी सध्या नाही, ये हेक्टरी एक लाख की मागणी है किसान सभा की.
एक ही व्यक्ति में पचास हजार मांग रहे ना, वो एक लाख की मांग
अब ऐसा निवेदन भी दिया जो विविध पीक है, ऊस है, ऊस है, कांदा है, उडीद आहे, भुईमुग आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, फुल शेती आहे, फळबाग आहे, हे सब पीक अभी कैसा थोडक्यात सोलापूर जिल्हा जलमय व्हायचं आहे. मागील पच्चीस साल तीस साल का रेकॉर्ड ब्रेक व्हायचं आहे. आज
आता अजून परिस्थिती बिकट होणार का याच्यापेक्षा?
त्याच्यापेक्षाही भयानक, जरा ते दिवसेंदिवस भयानक होणार आहे. कारण ह्या वर्षी हवामान खात्याचा अंदाज चुकीचा आहे आणि तो चुकीचा ठरल्या कारणामुळं महाराष्ट्रामध्ये कधी ना ह्या वेळेला एवढं पर्जन्यमान झालेलं आहे की भूगर्भ पूर्णपणे भरलेला आहे आणि या जमिनीमध्ये जे विविध पिकं होते त्याला ओली, एक तर हा जिल्हा सीना, भीमा आणि इतर नद्यामुळे ओली राखला असतो आणि जास्तीचं पाणी घेऊन सगळ्या पिकं नष्ट झाले.
मग.